सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या शुक्रवारी म्हणजे 16 ऑगस्ट 2024ला पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि याच दिवशी बघा योगायोग असा वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आलेला आहे. किती छान दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्या हातून पूजा सेवा घडणार आहे. अतिशय सोन्यासारखा दिवस. आता ज्यांना पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्ती होत नाही यांनीच हे पुत्रदा एकादशी व्रत करावं का? तर असं नाही. आपल्याला संतान आहे त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. म्हणजे आपल्या लेकरा बाळांना आनंद आरोग्य लाभतं. ज्यांना संतान प्राप्ती हवी त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे, ही सेवा करायची आहे. आता जी मी सांगत आहे तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची आहे ती सेवा ज्यांना संतान प्राप्ती आहे त्यांनी सुद्धा करायची आहे आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे. फळ अगदी 100% मिळणार आहे. तर येत्या 16 तारखेला पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आलेलं आहे. ज्या महिलांना वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं आहे, वर्षातून हा एक दिवस असा असतो श्रावणातील या वरद लक्ष्मी व्रताच्या दिवशी आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असतं. म्हणजे श्रावणात वैभव लक्ष्मी व्रत कधी सुरू करायचं तर या वरद लक्ष्मी व्रत या दिवशी शुक्रवार दिवशी वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असतं. आपल्याला माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्ती होते. आपले घरात सुख शांती आनंद आरोग्य संपत्ती संतती आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. म्हणून हे वैभव लक्ष्मी व्रत करायचं असतं. मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारं व्रत ते म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत. हे व्रत आपल्याला वरद लक्ष्मी व्रत या दिवशी 16 ऑगस्ट 2024ला या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जेवढे व्रत करायचे म्हणजे तुम्हाला 11 किंवा कोणी कोणी 5 शुक्रवार करतं, कोणी 11 शुक्रवारचं व्रत करतं, तर कुणी कुणी 21 शुक्रवार वैभव लक्ष्मी व्रताचा संकल्प करतात. पहिल्या शुक्रवारी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि नंतर तुम्ही 5 किंवा 11 किंवा 21 आणि शेवटच्या म्हणजे 11व्या शुक्रवारी किंवा 21व्या शुक्रवारी तुम्हाला व्रताचं शास्त्रोक्त पद्धतीने उद्यापन करायचं आहे. पूजा विधी साहित्य संपूर्ण माहिती वैभव लक्ष्मी पुस्तकात दिलेली असते, तसं बघून तुम्ही व्रत करायचं आहे. कुठलंही व्रत करताना मनोभावे करा. माता लक्ष्मीचं व्रत आहे, अगदी आनंदाने साजरं करायचं आहे आपल्याला. प्रत्येक शुक्रवार हा आनंदाने साजरा करा. उपवास करायचा असतो, सकाळी उपवास करायचा, प्रदोष काळी पूजा वगैरे केल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. तुमच्याकडं सोन्याचे दागिने असतील त्यांची पूजा करा, नसेल 1 रुपयाचं नाणंसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ते वैभव लक्ष्मीच्या आपल्या वाटीत ठेवायचं आणि त्याची पूजा करून लाल फुलाला खूप महत्त्व आहे. म्हणजे माता लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय आहे. महिलांनो, वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी या दिवशी लाल रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करून मग वैभव लक्ष्मीची पूजा करा. बघा, अतिशय फळ देऊन जाईल. फाटके तुटके वस्त्र वगैरे घालून पूजा करू नका. माता लक्ष्मीला म्हणजे खूप खूप आवडते ती म्हणजे स्वच्छता. जिथे स्वच्छता असते तिथंच माता लक्ष्मी निवास करते आणि जिथं स्वच्छता नसते तिथं अलक्ष्मी निवास करते असं म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या घरात स्वच्छता ठेवा. शुक्रवार आलेला आहे, पुत्रदा एकादशी आहे. महिलांनो, या दिवशी तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करत असाल किंवा नसाल तरीही आपल्याला माता लक्ष्मीची काही सेवा सुद्धा करायची आहे. जे लोक वैभव लक्ष्मी व्रत करणार आहे त्यांच्या हातून तर माता लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची, अष्टरूपी लक्ष्मी मातेची सेवा हातून घडणारच आहे. पण आता जे व्रत करत नसतील, मागील वर्षी केलं आहे मग या वर्षी नाही, पुढील वर्षी करू असं ज्यांचं मत असेल त्यांनी काय काय करायचं, तर या दिवशी वरद लक्ष्मी व्रताच्या दिवशी माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडं टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, माता लक्ष्मीला छान असा पाण्याने, पंचामृताने, दुधाने किंवा चंदनाने अभिषेक घालायचा आहे आणि माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. वरद लक्ष्मी व्रताच्या दिवशी कुंकुमार्चन केलेले हे कुंकू वर्षभर सांभाळून ठेवा. तुम्ही कामानिमित्त बाहेर जाताना पतिदेव असेल, मुलं असेल, तुम्ही असो, कुंकू लावून घ्यायचं ते कुंकुमार्चनचं आणि मग बाहेर पाऊल टाकायचं. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. तर ह्या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टकाचा 16 वेळा पाठ सुद्धा करायचा आहे. महिलांनो, तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करत असाल ती सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकाचा पाठ ही सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कुंकुमार्चन करायचे आहे आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. लहान मुलं असतील, तुम्हाला नाही जमलं किमान एक वेळा तरी माता लक्ष्मीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून लाल कलरचं एखादं जास्वंदाचं किंवा गुलाबाचं फूल मिळालं तर या दिवशी अवश्य आपल्या माता लक्ष्मीला अर्पण करा आणि देवी आई समोर महालक्ष्मी अष्टकाचा तुपाचा दिवा लावून महालक्ष्मी अष्टकाचा पाठ तुम्हाला एक करायचा आहे. 16 वेळा जमला तर अतिशय उत्तम. सोन्यासारखे दिवस नक्की येतील, आल्याशिवाय राहणार नाही. अशी ही माता लक्ष्मीची सेवा झाली. आता या दिवशी पुत्रदा एकादशी आलेली आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनीही आणि ज्यांना संतान आहे आणि ती संतान आरोग्यदायी राहावी, यशस्वी व्हावी, प्रगतिशील व्हावी आपली संतान, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. तर ही सेवा आता मी सांगत आहे. तर काय करायचं, तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल, छान असा पंचामृताने, दुधाने किंवा दह्याने जरी अभिषेक घातला तरीही चालेल. दूध, दही, लोणी हे बाळकृष्णाला अतिशय आवडते पदार्थ आहे. म्हणून आठवणीने या दिवशी ताज्या दह्याचा किंवा पंचामृत घ्यायचं, दूध, दही, साखर, तूप, मध ह्या 5 गोष्टी एकत्र मिक्स करायच्या आणि त्याने आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान असा अभिषेक घालायचा आहे. नंतर चंदन, फुलं वगैरे अर्पण करायची आहे. तुळशीची पानं, या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे. कुणी पण चुकून सुद्धा एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नका, तर तुळशीला अर्पण करायचं आहे ते म्हणजे कच्चं गाईचं दूध. कच्चं गाईचं दूध आपल्याला थोडं का होईना, 2 चमचे का होईना या दिवशी तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीच्या अवतीभोवती छानशी रांगोळी काढा. तुळशीची छान हळदी कुंकू फुलं वाहून धूप दीप लावून पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशीला तुळशीच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. बाळकृष्णाची मूर्तीला छान अभिषेक घातल्यानंतर छान अशी स्थापन करा. छान कपडे वगैरे वस्त्र असेल तुमच्याकडं बाळकृष्णाचे ते घाला. अगदी छान आपल्याला लेकरांसारखं सजवायचं आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्या. आणि छान अशी पिवळी वस्त्र असतील बाळकृष्णाला तर अवश्य घाला. केळीचा नैवेद्य दाखवा किंवा लोणी, लोणी बाळकृष्णाला खूप प्रिय आहे. लोणी आणि खडी साखर याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवून तुम्ही थोडंसं लोणी बाळकृष्णाच्या मुखाला म्हणजे ओठांना लावून दिलं तरीही चालेल. खूप छान सेवा आहे. अगदी आनंददायी वातावरण होईल तुमच्या घरात, मुलाबाळांची भरपूर प्रगती होईल. संतान आहे त्यांनीही सेवा करा आणि ज्यांना संतान नाही त्यांनीही ही सेवा करा. बाळकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे, पण चुकून सुद्धा एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नका. तुम्ही बाहेरून विकत आणा किंवा आदल्याच दिवशी गुरुवारी तुम्ही तुळस तोडून ठेवली 15 ऑगस्टच्या दिवशी तरीही चालेल किंवा तुम्ही बाहेरून विकत आणा. आणि या दिवशी तुळशीची 2 पानं का होईना आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचे आहे किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल त्यांना अर्पण केली तरीही चालेल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी काय करायचं, या दिवशी उपवास करायचा आहे. दोन्ही वेळेला तुम्हाला उपवास करावा लागेल. फल आहार घेऊ शकता. उपवासात तुम्ही जे पदार्थ खात असाल तेही खाऊन तुम्ही उपवास केला, साबुदाणा खिचडी वगैरे तरीही चालेल. वरईचा भात एकादशीला चालतो, तुम्ही तो खाऊ शकता. दूध, दही सर्व काही या दिवशी तुम्ही फलाहारात घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने ज्यांना संतान प्राप्ती नाही किंवा संतानासाठी संतानाची चिंता असेल ज्या आईला, तीही या दिवशी उपवास करू शकते बाळकृष्णाचं नाव घेऊन. आणि आपल्या बाळकृष्णाला या दिवशी 2 तुळशीची पानं अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती 2 तुळशीची पानं, एक पान पतीने एक पान पत्नीने चावून चावून खायचं आणि मग दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाची पंचोपचार पूजा केल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्याआधी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. गाईला एक ताजी चपाती, गूळ तूप लावलेली चपाती खाऊ घालायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी शनिवार रोजी 17 तारखेला आपल्याला हा पुत्रदा एकादशीचा उपवास सोडायचा आहे. पण तुळशीचं पान खाऊनच, बाळकृष्णाला वाहिलेलं तुळशीचं पान हे खाऊन घ्यायचं आणि मग उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला या दिवसापासून बरोबर 40 दिवसांची ही सेवा करायची आहे. तर आईने करा, वडिलांनी करा, दोघांनी मिळून केली तरीही चालेल. तर संतान गोपाळ स्तोत्र हे तुम्हाला लहानशी पोथी तुम्हाला बाजारात मिळून जाईल. हे स्तोत्र तुम्हाला रोज 40 दिवस तुम्हाला रोज वाचायचं आहे. सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, केव्हाही वाचा, अगदी रात्री 12 वाजता वाचलं तुम्ही तरीही चालेल. ही सेवा जर केली तुम्ही, तुमचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या वर्षापर्यंत तुमच्या घरात बाळ नक्की खेळेल, मुलगा किंवा मुलगी. मुलगा मुलगी आजकाल कोणी भेदभाव करत नाही. संतान प्राप्तीसाठी आपण हे व्रत करत आहोत, मुलगा किंवा मुलगी यासाठी नाही. आपलं घर गोकुळ व्हावं, राधा किंवा कृष्ण आपल्या घरात नांदावे यावे यासाठी हे व्रत आहे. म्हणून हे व्रत करा आणि तुळशीचं पान खाऊन आपल्याला हे व्रत सोडायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी एखादी तुळशीचं रोप लावता आलं घरात महिलांनो, अवश्य लावा आणि त्या तुळशीजवळ तुळशीला तुम्हाला एक कलावा बांधायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो कलावा काढून घ्यायचा आणि स्वतःच्या उजव्या हाताच्या मनगटात तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. पुरुष मंडळींनी हा उपाय केला, महिलांनी केला तरीही चालेल. पैसा पैसा येऊ लागेल तुमच्याकडं, इतका छान उपाय आहे. पुत्रदा एकादशीला हा सुद्धा उपाय करा. एक कलावा तुम्हाला बाळकृष्णाजवळ सुद्धा ठेवायचा आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी अवश्य करा. एक कलावा बाळकृष्णाजवळ पूजा वगैरे नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर तो कलावा तुम्ही बाळकृष्णाजवळ ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी 17 तारखेला 17 ऑगस्टला शनिवार रोजी पूजा वगैरे करताना तो कलावा काढून घ्यायचा आणि देवघरात बसूनच पत्नीने पतीला बांधायचा त्यातील अर्धा कलावा आणि अर्धा कलावा पतीने पत्नीला बांधायचा आहे. अशा पद्धतीने बघा लवकरात लवकर तुम्हाला संतान प्राप्ती होईल. हा कलावा जर तुम्ही हातात बांधला, काहीही रिपोर्ट तुमचे रिपोर्ट जर वाईट येत असतील, काही ना काही प्रॉब्लेम येत असतील तुमच्या संतान प्राप्ती होण्यात, तर ते रिपोर्टसुद्धा तुमचे नॉर्मल होतील आणि अडचणीसुद्धा खूप खूप प्रमाणात दूर होतील आणि तुम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्ती होईल. इतका छान उपाय आहे हा सुद्धा. आता ज्यांना संतान आहे त्या दिवशी काय करायचं पुत्रदा एकादशीला, महिलांनो एक लहानसा तुरटीचा खडा घ्या आणि तो मुलांवरून 7 वेळा ओवाळून, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून तुम्हाला पाण्यात टाकून द्यायचा आहे. मुलांना लागलेली इडापिडा नजरबाधा उतरून जाते आणि मुलांचं रक्षण होतं. आता मुलांसाठी सुद्धा उपाय, मुलं खूप चिडचिडी असतील, खूप त्रास देतात, हट्टीपणा करतात, तर काय करायचं आईने, बाळकृष्णाला आपण पुत्रदा एकादशीला छान पंचोपचार अभिषेक घालणार आहोत.
तर ते तीर्थ घ्यायचं, चमचा भर का होईना तीर्थ आपल्या लेकरांना प्यायला द्यायचं आहे. कसंही द्या, चहात टाकून द्या, कॉफीत टाकून द्या, दुधात टाकून द्या, पण ते तीर्थ आपल्या मुलांना आईने अवश्य द्यायचं आहे. बघा, पुत्रदा एकादशी आहे. श्रीहरी विष्णू भगवान विष्णू इतका चमत्कार करतील, तुमच्या मुलांच्या स्वभावात लगेच तुम्हाला फरक दिसून येईल. नक्की हा उपाय करा. आणि बाळकृष्णाला वाहिलेली, सकाळी वाहिलेली तुळस संध्याकाळी उचलून घ्यायचं, तिथलं एक तुळशीचं पान आणि मुलांना खायला द्यायचं आहे. बघा तुमच्या मुलांच्या स्वभावात किती फरक पडतो. मुलांची थांबलेली प्रगतीसुद्धा आपोआप भरारी घेईल, इतकी प्रगतिशील होतील तुमची मुलं. काही इडापिडा असेल, कुणाची नजर लागली असेल, मुलं थोडी प्रगती करायला लागले की कुणाची ना कुणी नजर लावतच असतं. म्हणून हा उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे. बाळकृष्णाला वाहिलेलं एक तुळशीचं पान आपल्या मुलांना खायला द्या. बाळकृष्णाला अभिषेक घातलेलं तीर्थ थोडं मुलांना प्यायला द्या. संतान गोपाळ स्तोत्र हे संतती प्राप्ती व्हावी त्याच व्यक्तींनी वाचावं असं नाही, ज्यांना संतान आहे त्यांनी सुद्धा, त्या महिलांनी किंवा पुरुषांनी वाचलं 40 दिवस तरीही चालेल. मुलांची खूप प्रगती होईल, आरोग्य लाभेल, घरात संपत्ती संतती भरभरून येईल, तुमच्या घरात पैशाला वगैरे कधीही कमी राहणार नाही. आता पुत्रदा एकादशीला महादेवांच्या मंदिरात सुद्धा आपल्याला जायचं आहे. एखादा दिवा बरोबर घेऊन जा, बेलपत्र, फूल किंवा पाणी, आपण पाण्याने अभिषेक घालू, तुम्हाला पंचामृत न्यायचं घेऊन जा. महादेवांना छान अभिषेक घालायचा आहे आणि तुम्हाला बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी दोघांनी मिळून, नवरा बायकोने दोघांनी मिळून महादेवांच्या मंदिरात जा आणि तिथं अभिषेक घातल्यानंतर तुम्ही 2 बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि 2 बेलपत्र उचलून घ्यायचे, कोणी वाहिलेले बघू नका, जे हातात येईल बेलपत्र घ्यायचं आणि तिथं महादेवांसमोर तुम्हाला चावून चावून ते बेलपत्र खायचं आहे. महादेवांच्या मंदिराच्या दारात तुम्हाला एक दिवा घरी लावून घरी यायचं आहे. लवकरात लवकर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संतान प्राप्तीचं व्रत करायचं आहे. भगवान विष्णू.